नमस्कार, जाणून घेऊया आपल्या कडधान्य आणि तृणधान्याबद्दल. जाणून घेऊया अन्नधान्याचे नाव, त्यांचे पीक आणि त्यापासून बनवलेला पदार्थ. तांदूळ म्हणजे राईस. तांदळाचं पीक. तांदळापासून भात बनतो. गहू म्हणजे व्हीट. गव्हाचं पीक. गव्हापासून चपाती बनते. बाजरी म्हणजे बाजरा. बाजरीचं पीक. बाजरीपासून भाकरी बनते. मका म्हणजे मेज. मक्याचं पीक. मक्यापासून मक्याचे सूप बनते. सातू म्हणजे बार्ली. सातूचं पीक. सातूपासून उपमा बनतो. जव म्हणजे ओट्स. जवाचं पीक. जवापासून खीर बनते. ज्वारी म्हणजे सोरगम और जवार. ज्वारीचं पीक. ज्वारीच्या पिठापासून डोसा बनतो. राय म्हणजे राय. रायचं पीक. रायच्या पिठापासून पाव बनतात. किनवा म्हणजे किनोवा. किनवाचं पीक. किनवापासून सॅलड बनतं. डाळी व कडधान्याचे नाव, त्यांचे पीक आणि त्यापासून बनवलेला पदार्थ. हिरवा वाटाणा म्हणजे ड्राय ग्रीन पीज. वाटाण्याची शेंग. वाटाण्याची उसळ. सफेद वाटाणा म्हणजे ड्राय येलो पीज. वाटाण्याची शेंग. सफेद वाटाण्याचे वडे.
राजमा म्हणजे किडनी बीन्स. राजम्याच्या शेंगा. राजम्याची उसळ. चवळी म्हणजे लोबिया किंवा काउपीज. चवळीच्या शेंगा. चवळीची उसळ. काळा घेवडा म्हणजे ब्लॅक बीन्स. काळ्या घेवड्याच्या शेंगा. काळ्या घेवड्यापासून सॅलड बनवतात. मटकी म्हणजे मोथ बीन्स. मटकीच्या शेंगा. मटकीची आमटी. वाल म्हणजे फील्ड बीन्स. वालाच्या शेंगा. वालाची सुकी भाजी. सोयाबीन म्हणजे सोयबीन्स. सोयाबीनच्या शेंगा. सोयाबीनची उसळ. काबुली चणे म्हणजे चिकपीज. काबुली चण्याचं पीक. काबुली चण्याची उसळ. लाल चणे म्हणजे ब्राऊन चिकपीज. लाल चण्याचं पीक. लाल चण्यापासून चना मसाला बनतो. हरभरा हिरवे चणे म्हणजे ग्रीन चिकपीज. हरभऱ्याचे पीक. भाजलेले हरभरे. अख्खे हिरवे मूग, ग्रीन मूग. मुगाचं पीक. हिरव्या मुगाचा डोसा. हिरवी मूग डाळ म्हणजे split green gram और ग्रीन मूग डाळ. मूग डाळीचं पीक. हिरव्या मुगाची डाळ. पिवळी मूग डाळ म्हणजे येल्लो मूग डाळ. मूग डाळीचं पीक. पिवळ्या मुगाची दाल तडका. अख्खा मसूर म्हणजे whole red lentil और होल मसूर. मसुराचं पीक. अख्ख्या मसुराची डाळ. मसूर डाळ म्हणजे स्प्लिट रेड लेंटिल. मसुराचं पीक. लाल मसुराची डाळ.
अख्खा उडीद म्हणजे whole black gram or whole urad.
उडीद डाळीचं पीक. मोड आलेले अख्ख्या उडदाचं सॅलड. सालीची उडद डाळ म्हणजे स्प्लिट ब्लॅक ग्राम. उडीद डाळीचं पीक.
काळ्या उडद डाळीची उसळ. बिनसालीची उडीद डाळ म्हणजे पील्ड स्प्लिट ब्लॅक ग्राम. उडीद डाळीचं पीक. उडदाचे पापड. अख्खा तूर म्हणजे होल पिजन पीज. तुरीच्या शेंगा. अख्ख्या तुरीची आमटी. तूर डाळ म्हणजे स्प्लिट पिजन पीज. तुरीच्या शेंगा. दाल तडका. कुळीथ म्हणजे हॉर्स ग्राम. कुळीथाचं पीक. मोड आलेल्या कुळीथपासून उसळ बनते. चणा डाळ म्हणजे चिकपी लेंटिल. चणा डाळीचं पीक. चण्याच्या डाळीपासून बनलेला डाळ वडा. लाल चवळी म्हणजे रेड काऊ पीस. लाल चवळीच्या शेंगा. लाल चवळीपासून बनवलेली डाळ. पावटा दाणे म्हणजे लिमा बीन्स. पावट्याच्या शेंगा. पावट्याची उसळ. भरड धान्याचे नाव, त्याचे पीक आणि त्यापासून बनवलेला पदार्थ. ज्वारी म्हणजे सोरगम मिलेट और जवार. ज्वारीचे कणीस. ज्वारीपासून बनवलेला डोसा. बाजरी म्हणजे पर्ल मिलेट और बाजरा. बाजरीचे कणीस. बाजरीची भाकरी. भगर म्हणजे बर्नयार्ड मिलेट और संवा. भगरीचे पीक. भगरीचा उपमा. राजगिरा म्हणजे अमरंथ और राजगिरा. राजगिऱ्याची शेती. राजगिऱ्याचे लाडू. नाचणी म्हणजे फिंगर मिलेट और रागी. राजगिऱ्याचे पीक. नाचणीची खीर. कांगणी म्हणजे फॉक्सटेल मिलेट और कांगणी. कांगणीचं पीक. कांगणीची इडली. कोदो कोदरा म्हणजे कोदो. कोदोचं पीक.
कोदोपासून बनलेला पुलाव. कुट्टू म्हणजे बकव्हीट. कुट्टूचं पीक. कुट्टू आणि मशरूम. वरी म्हणजे प्रोसो मिलेट और चेना. वरीचं पीक. वरीची बिस्किटे.